नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग गट ड शिपाई भरती दोन हजार पंचवीस प्रवर्गानुसार प्राप्त अर्जाची संख्या व एकूण अर्ज पाहणार आहोत. एस सी अठ्ठावीस हजार पाचशे एकोणपन्नास अर्ज आलेले आहेत. तसेच एस टी नऊ हजार एकशे चौसष्ट, विजये पाच हजार एकशे सत्तावन्न. एन टी बीसाठी एकही अर्ज आलेला नाही. एन टी सी सहा हजार नऊशे अकरा, एन टी डी तीन हजार आठशे शहाऐंशी, एस बी सी दोन हजार चारशे चौसष्ट, एस ई बी सी सात हजार नऊशे चौऱ्याहत्तर, ओ बी सी एकतीस हजार पाचशे सत्तेचाळीस, ई डब्ल्यू एस दोन हजार सातशे एकसष्ट, ओपन एकवीस हजार एकशे सत्तावीस. एकूण अर्ज एक लाख एकोणवीस हजार पाचशे चाळीस. तर सर्वात जास्त एस सी का कास्टनुसार आलेले आहेत. एस सी कास्टला अठ्ठावीस हजार पाचशे एकोणपन्नास अर्ज आलेले आहेत. त्यानंतर ओपनचे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व तुमचा पेपर कधी आहे हे मला कमेंट करून सांगा.